आजच्या भागात आपण पाहतो की इंद्रजीत वस्तीत राहायला आलेला असतो. हे पाहून राणीची आई अक्षरशः अस्वस्थ होते. तिच्या मनात हजार शंका निर्माण होतात. ती थेट इंद्रजीतला जाब विचारते, इंद्रजीत सर, अहो तुम्ही वस्तीमध्ये राहायला का आलात? नक्की काय झालंय? इंद्रजीत तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो. आई, प्लीज पॅनिक होऊ नका. मला बुवांना शोधायचंय. ते काम इथून राहूनच सोपं होईल म्हणून मी इथे आलोय. बुवा कुठेतरी इथेच आसपास आहेत आणि मला खात्री आहे की काही दिवसांत मी त्यांना शोधून काढेन. पण राणीच्या आईला अजूनही समाधान मिळत नाही. नाही, नक्कीच काहीतरी गडबड आहे. तुम्ही असे एकटेच इथे येणार नाहीत. मला सगळं काही राणीलाच विचारायला हवं. ती तिथून निघणारच असते, पण इंद्रजीत तिला थांबवतो. आई, मी तुम्हाला सगळं क्लिअर करतो. घरी राहिलो तर मला बुवांचा शोध घेता येणार नाही. इथे राहणं गरजेचे. प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. थोड्या वेळाने राणीची आई मन घट्ट करून घरी निघून जाते, पण तिच्या मनात अजूनही गोंधळ असतो. इकडे दुसऱ्या बाजूला फॅक्टरीमध्ये आबाजी सगळ्या कामगारांना एकत्र बोलावतात. सगळे कामगार टेन्शनमध्ये असतात. नक्की काय अनाउन्समेंट असणार असा प्रश्न सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतो. आबा बोलायला सुरुवात करतात. आपल्या कंपनीचा MD बदललेला आहे. सगळे स्तब्ध होतात. नवीन MD कोण आहे हे मी आत्ता सांगतो. आणि तेव्हाच विक्रम महाडिक स्टाईलमध्ये पुढे येतो. आबा स्पष्ट शब्दांत जाहीर करतात, आजपासून आपल्या कंपनीचा नवीन MD म्हणजे विक्रम महाडिक. कामगारांना जबरदस्त धक्का बसतो. सगळीकडे कुजबूज सुरू होते. इंद्रजीत सर योग्य होते, विक्रम योग्य नाही असं अनेकांच्या मनात चालू असतं. केटी मनातच विचार करतो, इंद्रजीत सरांसमोर विक्रम कुठे टिकणार? पण आबा निर्णय ठामपणे सांगतात, हा निर्णय फायनल आहे, कुणीही प्रश्न विचारायचा नाही. विक्रम मात्र आतून खूप खुश असतो. त्याचा हेतू थोडाफार का होईना पण पूर्ण झालेला असतो. इकडे राणीची आई अखेर महाडिकांच्या घरी पोहोचते. ती राणीला आवाज देते, पण बाहेर मालती आणि उर्मिला येतात. मालती टोमणे मारायला सुरुवात करते. वाह, परत आलात? यायलाच पाहिजे होतं. इतके दिवस कशानं थांबलात? राणीची आई शांतपणे म्हणते, मला जावई बापू वस्तीत राहायला आलेत हे कळलं, म्हणून राणीला विचारायला आले. तेवढ्यात राणी बाहेर येते. आई, इथे काय करतेस तू? आई विचारते, राणी, नक्की काय झालंय? इंद्रजीत वस्तीत का राहायला गेलाय? राणी तिला शांत करण्याचा प्रयत्न करते. आई, प्लीज 2-4 दिवस थांब, मी तुला सगळं सांगेन. इथून निघून जा, तुझा अपमान मला सहन होणार नाही. तेवढ्यात मालतीचा स्फोट होतो. तुझ्यामुळेच माझा मुलगा घराबाहेर गेलाय, MD पदावरून उतरलाय, तूच त्याला वस्तीत पाठवलंस. ती राणीचा हात वाकडा करते. राणी कळवळते, वेदनेने ओरडते. रत्नाई अचितमध्ये पडतात. मालती, काय करतेस तू? पोरीला त्रास होतोय. पण मालती ऐकत नाही. तुम्हाला आमच्यात पडायचा अधिकार नाही. अचानक राणीला जोरात ढकललं जातं आणि राणी पायऱ्यांवरून खाली पडू लागते. तेवढ्यात जबरदस्त एंट्री होते. इंद्रजीत धावत येतो आणि शेवटच्या क्षणी राणीला पकडतो. तो राणीला सावरतो, तिच्या पाठीशी ठामपणे उभा राहतो आणि मग तो मालतीकडे वळतो. आई, काय चाललंय हे? तुला कळतंय का तू काय करतेस? या सगळ्यात माझी चूक आहे, राणीची किंवा तिच्या आईची अजिबात चूक नाही. तो ठामपणे सांगतो, तुला त्यांना त्रास द्यायचा अधिकार नाही, प्लीज थांब. उर्मिला घाबरते. जर इंद्राने आबांना सगळं सांगितलं तर?
इंद्रजीत राणी आणि तिच्या आईची माफी मागतो. तुमचा अपमान झाला, मला माफ करा, आपण इथून निघूया. राणी मात्र थांबलेली असते. तिच्या डोळ्यांत पाणी असतं. मालती रागाने मनातच ठरवते, मी तुला सोडणार नाही राणी. इकडे एका अंधाऱ्या खोलीत बुवांना खुर्चीला बांधून ठेवलेलं असतं. राजू त्यांच्यावर नजर ठेवतो. बुवा, बाहेर खूप मोठा गोंधळ चालू आहे. बुवांना राणी आणि सुरेखेची चिंता सतावत असते. आता पुढच्या भागात काय होणार? बुवा सापडणार का? विक्रमचा खरा चेहरा उघड होणार का? मालतीचा राग कुठपर्यंत जाणार? हे सगळं पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.